आपल्या सर्वांचे परम श्रद्धेय, ज्यांचा आज अवतरण दिवस आहे, असे महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज. सर्वात आधी महाराजांना त्यांच्या अवतरण दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य सद्गुरू संत पंथाचार्य श्री ज्ञानेश्वराचार्यजी महाराज, उपस्थित सर्व संतगण, सर्व लोकप्रतिनिधी, या भागातील सर्व महाराजांवर प्रेम करणारे त्यांचे शिष्य, त्यांचे फॉलोअर्स, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं हे संतांचं व्यासपीठ. आम्ही राजकीय लोक सगळे खाली बसलेलो आणि खाली ठरवलं होतं की आमच्याकडनं फक्त एक तर रक्षाताई बोलतील, कारण हे राजकारणाचं व्यासपीठ नसल्यामुळे लोकांना इथे भाषण बिषण काय ऐकायची इच्छा नसते, संतांचे बोल ऐकायचे असतात. परंतु महाराजांचा आदेश होता, सगळ्यांना जाऊ दिलं आणि मला एकट्याला सांगितलं की तू थांब, तू बस इथे जातो. विशेष प्रेम महाराजांचं माझ्यावर आहे, त्याला कारणही तसंच आहे. मी नेहमी सांगतो की मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो तर पहिल्या टर्ममध्ये राजकारणाचा असा काही अनुभव आला की दुसऱ्या टर्ममध्ये मी सांगितलं की मी लढतच नाही इलेक्शन, इलेक्शनच नको म्हटलं, राजकारणच नको. आणि असंच मी नेहमी महाराजांकडे येत असायचं, तर महाराजांना म्हटलं ते इलेक्शन आहे पुढचं, मी काही इलेक्शन लढत नाही. आणि का? अरे म्हटलं जमत नाही महाराज, इलेक्शन डेंजर काम आहे, राजकारण आहे. त्याचं साधं उदाहरण काल परवाच घडलं, तुम्ही महाराजांनीच मला फोन केला, ते राजकारण कसं फिरतं. आता मी भंडारा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, तर तिथे मला जायलाच जमत नव्हतं. मी स्वतः सांगितलं मुख्यमंत्र्यांना की मला नको आहे पालकमंत्रीपद. साधारण तीन चार महिने झाले त्यांच्या मागे लागलो की मला ते भंडाऱ्याच्या ह्याच्यातनं मुक्त करा, मुक्त करा. बरं, त्यांनी मला सांगितलं की बघ तू विचार कर, आता जर तुला तिथनं काढलं तर त्याच्या न्यूज वेगळ्या येतील. म्हटलं कसल्या न्यूज वेगळ्या येणार आहे? मी जर स्वतः सांगतोय की मला राहायचं नाही तिथे, न्यूज काय वेगळ्या येणार आहे? नाही, तुला अजून माहीत नाही, त्याचे सगळे रिव्हर्स न्यूज येतील. म्हटलं नाही, मला नकोच आहे तिथे. म्हणजे मी स्वतः सांगितलं की मला नको. निघालो तिथनं, बातम्या खरोखर सगळ्या उलट्या झाल्या.
संजय सावकारे यांना तिथनं काढलं, उचलबांगडी झाली, काही कोणाची विचारपूस नाही काय नाही. मी स्वतः सांगतो रे, मी स्वतः काढ निघालो तिथनं, उचलबांगडी झाली, अकार्यक्षम होते, तिथल्या लोकांच्या तक्रारी होत्या, हे होतं ते होतं, काय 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 काय. म्हणून महाराज मी सांगत होतो की मला हे राजकारण नको आहे. इथे जराचा मा कधी होईल काही नाही. म्हणजे त्या मीडियावाल्यांनी काही कोणाला विचारपूस केलं नाही, मुख्यमंत्र्यालाही विचारलं नाही की याला का हटवलं तिथे. म्हणून जे सिंपल माणसाचं जे हे असतं त्याला राजकारण नको असतं. पण महाराजांनी मला सांगितलं नाही, तुला थांबावंच लागेल, तुला लढावंच लागणार आहे. सगळ्यांनी जर असं म्हटलं की मला म्हणून मी पुन्हा इलेक्शन लढलो, पुन्हा निवडून त्यांच्या आशीर्वादाने आता भाजपतर्फे तिसरी टर्म आहे. पण ही केवळ महाराजांचे आशीर्वाद आहे आणि त्यांना सांगितल्यामुळे मी इलेक्शन लढलो. तर ते राजकारण मलाही पटत नव्हतं. पण संत मंडळी जेव्हा आशीर्वाद देतात, काही सांगतात आणि त्याचं जर आपण खरोखर पालन केलं तर त्यांचे आशीर्वाद काय मिळतात त्याचं जिवंत उदाहरण मी तुमच्या समोर आहे. म्हणजे तीन वेळा चौथ्यांदा आमदार झालो, पण मंत्री झालो. मंत्री व्हायच्या आधी त्यांनी सांगितलं होतं तुझा नंबर बहुतेक आहे. ते बहुतेक म्हणजे त्यांच्या एखाद्या संताच्या तोंडून निघालं म्हणजे ते संत जनरली होऊन जातं बहुतेक. म्हणजे कदाचित शासनाच्या मनात नसेल पण संताच्या तोंडून जर निघालं तर ते परमेश्वराला करावं लागतं आणि म्हणून सरकारला ते करावं लागलं असेल. पण इथे जे चिकित्सा केंद्र आज उभं राहिलं आहे त्याच्या भूमिपूजनाच्या वेळेपासून आम्ही इथे येतोय. ही गोष्ट खरी की पूर्वी या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला केरळ किंवा इतर राज्यांमध्ये जावं लागायचं. तसं आपल्या देशाचाच इतिहास जर पाहिला तर पूर्वी काही डॉक्टर नव्हते देशामध्ये, म्हणजे डिग्री घेतलेले डॉक्टर नव्हते, सगळे वैद्यच होते. आणि वैद्य म्हणजे काय, सगळं आयुर्वेदाच्या माध्यमातून आपले इलाज केले जायचे, आपली नाडी तपासायचे तेव्हा. आता कोणता डॉक्टर नाडी तपासत नाही, तो फक्त ते स्टेथोस्कोप घेतो आणि हे बघतात हृदयाचे ठोके वगैरे इथे पण बघतात. पण पूर्वीचे वैद्य फक्त नाडी बघायचे आणि नाडीवरनं आपलं नाडी परीक्षण करून त्या औषधे वगैरे सगळे द्यायचे. याचा अर्थ असा होता की आपल्या भारताचा इतिहास जो आहे तो इतिहास परत आणण्याचा प्रयत्न ही संत मंडळी करतात. तोच खरा इतिहास आहे आपला, की जे निसर्ग उपचार आहे त्याच्या माध्यमातून जे शुद्धीकरण होणार आहे आपल्या शरीराचं, तेच खरा इलाज आहे. बाकी या केमिकल औषधी तुम्ही कितीही घ्या, तो तात्पुरता इलाज असतो.
त्याने तुमचा आजार दाबला जातो, पण तो कधी परत उफाडून काही सांगता येत नाही. बरेचसे आजार असेच आहेत की तुम्ही इलाज करता, औषधी घेता, पण तो आजार परत कधी उफाडून येईल काही सांगता येत नाही, कारण तो फक्त त्या गोळ्या औषधींनी दाबला गेलेला असतो. आणि एक नैसर्गिक उपचार केंद्र एक अशी चिकित्सा आहे की ज्याच्या माध्यमातून समूळ नष्ट ज्याला म्हणतो आपण आजाराचं, ते नष्ट तो या माध्यमातून केला जातो. म्हणजे मुळासकट तो आजार नष्ट होतो. जसं केशवप्पा आता सांगून गेले की कॅन्सर, डायबिटीज याचे खरोखर काही औषधी नाही आहेत. असा कुठलाही पेशंट नाही की ज्याने औषधी घेतली आणि सांगितलं की माझा आता शुगर माझी नियंत्रणात आली आणि औषधी बंद झाल्या. एकदा औषधी घेतली की घेतली, ती लागली, त्याला त्या आयुष्यभर घ्यावीच लागते. पण त्याला जबाबदारी आपणच आहे, आपली जीवनशैली, आपलं खानपान आहे. आणि या पाच दिवसाच्या शिबिरामध्ये तेच आपल्याला सांगितलं जातं की आपली शरीराची शुद्धी झाल्यानंतर, जसं सचिनजींनी सांगितलं की पाच दिन तो हो जाएंगे, उसके बाद में तीन महीना जो आप कहेंगे वो करना है, जो डाएट आप बोलेंगे वो फॉलो करना है. ये तीन महिन्यामध्ये ते जे सांगतील त्या पद्धतीने जीवन जगायचं आहे. इतक्या वाजायला उठणं, इतक्या वाजायला खाणं, इतक्या वाजायला झोपणं, इतक्या वाजायला ही प्रक्रिया करणं, ते जर सगळं केलं तर तुमचं शरीर स्वस्थ राहील. नाही तर पाच दिवसाचा कोर्स केला आणि सहाव्या दिवशी परत सुरू झालं आपलं आपलं, काय उपयोग आहे त्याचा? त्या पाच दिवसाचा काहीच उपयोग होणार नाही. परत आपल्या घाशीला जवळ काढला की गेलं सगळं. म्हणजे जे निसर्गाने आपल्याला सांगितलंय ते जर आपण केलं. आता तर सध्या असं आहे महाराज की घरी भाकरी खायला सांगितलं किंवा ती बाशी भाकरी जर चुरमा करून खायला सांगितलं तर कोणी खाणार नाही, खात नाही त्याला. परंतु तो पिझ्झा, त्या भाक काय ते सडवलेल्या पिठाचा पिझ्झा तो जास्तीचे पैसे देऊन खातील, बर्गर खातील, त्याच्याने नको ते आजार ओढवून घेतील. पण आपले जे जुने शास्त्रज्ञ सांगतायत किंवा जुने आपले संत मंडळी सांगतायत किंवा आपले जे जुने आरोग्याचे जे सेवक होते ते सांगतायत या वस्तू खाऊ नका. स्टेटस समजतो आपण. एखाद्याच्या पिझ्झा किंवा बर्गरच्या दुकानात जाऊन ते खायला आता स्टेटस मानायला लागलं. ते जर एखाद्या भारी भाजी भाकरी सेंटरमध्ये जाऊन भाजी भाकर घ्यायचं म्हटलं तर त्याला थोडं गावठीपणा म्हणायला लागलं. पण तीच आपली संस्कृती आणि तेच आरोग्याची गुरुकिल्ली आहे की आपल्या इथे होणाऱ्या भाकरी भाजी घरातल्या हेच चांगलं आरोग्य आहे आपलं. आणि तेच ही संत मंडळी सांगण्याचा प्रयत्न करता आपल्याला की तुमचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही पुन्हा आपल्या संस्कृतीकडे वळलं पाहिजे.
या माध्यमातून महाराजांनी जी चळवळ सुरू केली आहे, आम्ही तर आपल्या सोबतच आहे, पण अशा गोष्टीला जर राजकीय पाठबळ लागलं लाभलं तर त्याचा परिणाम काय होतो, त्याचं जिवंत उदाहरण नरेंद्र मोदीजींनी आपल्याला दिलं की योग हा फक्त भारतातच होता, योग क्रिया, आणि त्यांनी जगाच्या पाठीवर योगाला पसरवलं, त्याला मान्यता दिली आणि या जगामध्ये योग हा पसरलाय. एक आरोग्याची गुरुकिल्ली म्हणून योगाच्याकडे बघितलं जात आहे. जागतिक पातळीवर योग दिवस साजरा केला जातो. हे कशामुळे झालाय? हे केवळ नरेंद्र मोदीजींच्या राजकीय इच्छेने त्याला जगात पसरवलं आणि आज आपण मोठ्या आनंदाने योग दिवस साजरा करतो. हे राजकीय इच्छाशक्तीचं एक फळ आहे की योग दिवस साजरा व्हायला लागला आणि बहुतांशी लोक योगाकडे वळायला लागले. आपल्या देशातले कमी, बाहेरचे जास्त लोक वळायला लागले आता योगाकडे. आणि असंच एक निसर्गोपचार केंद्र आहे की याला जर राजकीय इच्छाशक्ती लाभली तर निश्चितपणे यालाही जगभरात मान्यता मिळेल, आपल्या देशातही चांगल्या प्रकारची मान्यता मिळेल आणि माणसांचे जे रोग आहेत ते निश्चितपणे समूळ नष्ट होतील. आता तर जग इतकं कॉम्पिटिशनचं जग आहे की लहान मुलांना पासून अगदी तो केजीत जातो तेव्हापासून त्याला टेन्शन द्यायला सुरुवात करतो आपण, स्ट्रेस आपणच त्याला त्या कॉम्पिटिशनमध्ये ढकलतो आणि नंतर मग स्ट्रेस फ्री होण्यासाठी या सगळ्या गोष्टी करायला लावतो. मग त्याला जर लहानपणापासून जर आपण आनंदी ठेवलं पाहिलं की संत मंडळी राजकारणात कधी सक्रिय होत नाही, पण आपली संत मंडळी डायरेक्ट राजकारणामध्ये कधी येत नाही. बाकी धर्माचे लोक जर पाहिली तर बिनधास्त राजकारणात येतात, बिनधास्त राजकारणावर बोलता, अमुक पक्षाला मतदान करू नका, तमुक पक्षाला मतदान करू नका, हा आपल्या धर्माच्या विरुद्ध आहे, ते आपल्या धर्माच्या विरुद्ध आहे, हे मोकळेपणाने बोलता डायरेक्ट. हे पहिल्यांदा असं घडलं होतं या लोकसभेला, विधानसभेला की संत मंडळी आमच्यासाठी सभा घ्यायला लागली. डायरेक्टली त्यांनी कोणत्या पक्षाचा प्रचार केला नाही, पण पहिल्यांदा या संत मंडळींनी आमच्यासाठी रस्त्यावर उतरले असं म्हणायला हरकत नाही की जो हिंदू धर्माच्या पाठीशी आहे, जो हिंदू धर्माचं रक्षण करेल अशाच लोकांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. हे पहिल्यांदा या संत मंडळींनी मोकळेपणाने सांगितलं आणि त्याचा परिणाम हा झाला की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू धर्माला मानणारे पक्ष निवडून आले.
संत मंडळींकडनं हीच अपेक्षा असते की तुमची जशी आमच्याकडनं अपेक्षा असते की जनसेवा करावी, समाजाच्या सेवेमध्ये जे काही लोकांना लागतं ते आम्ही करत राहावं. पण तुमच्या या थोड्याशा सहभागाने दाखवलं की तुम्ही जर लोकांमध्ये जाऊन आपल्या संस्कृतीविषयी आणि आपल्या धर्माविषयी प्रचार करणाऱ्यांच्या पाठीशी राहण्याचं जर काम केलं तर त्याचा परिणाम काय होतो हे आपल्या आशीर्वादाने आलेल्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय. आणि म्हणून आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी जेव्हा ही संत मंडळी एकत्र येत असते, खरं तर मी जनार्दन महाराजांचं अजून एका गोष्टीसाठी जे नेहमीच मला वैशिष्ट्य वाटतं त्यांचं, की सगळ्या सगळ्या संप्रदायाच्या संतांना ते नेहमी एकत्र आणतात. नाहीतर जसं राजकारण असतं आपल्यामध्ये त्याच्यापेक्षा विचित्र राजकारण या संतांमध्ये असतं. पण या सगळ्या संतांना एकत्र आणण्याची कला ही आदरणीय जनार्दन महाराज यांच्यामध्ये. तुम्ही बघा, आपल्या परिसरातले जेवढेही संत मंडळी आहेत, कीर्तनकार आहे, हे सगळेचे सगळे जनार्दन महाराजांच्या कुठलाही कार्यक्रम होतो त्याच्यासाठी एकत्र येत असतात. कारण त्यांनी कधी हा भेदभाव ठेवलाच नाही, हा कोणत्या पंथाचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या कसला प्रचार करताय. बस हिंदू धर्माच्या रक्षणासाठी तुम्ही सगळे एकत्र आले आहात म्हणून त्यांना नेहमी एकत्र आणण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून असे संत यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी, याचाही आम्हाला आनंद आहे. ते काय बातम्या यायला लागल्या, म्हटलं महाराज त्या बातम्या आपण काही त्यांना थांबवू शकत नाही, तुझं एक्सप्लेनेशन दे. म्हणतो मी ऑलरेडी दिलंय, पण मीडिया येतो त्याला काही मी थांबवू शकत नाही, त्यांच्या डोक्यात जे काही ते काही टाकत राहतील ते. आणि म्हणून अशा संतांचे आशीर्वाद असेपर्यंत जर लोकांनी या संतांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला तरच आपण ज्या विश्वाची कल्पना करतोय, ज्या रामराज्याची कल्पना करतोय, ते रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा संत मंडळींनी जो मार्ग दाखवला आहे त्याच्यावर चालण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आणि या आपण घेतलेल्या अभियानामध्ये महाराजजी पूर्ण सर्व ताकदीनिशी आम्ही आपल्या सोबत राहू असं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.